नमस्कार मित्रांनो, Daily Update या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या चालू घडामोडी या विषयावर काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण पहा, व्हिडिओला स्किप करू नका व जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून याचा फायदा त्यांनाही होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रश्न पहिला, नुकतेच कोणत्या देशाने आध्यात्मिक गुरु श्री रविशंकर यांना सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर मित्रांनो, फिजी या देशाने सन्मानित केले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, ग्रेट निकोबार बेटाला कितव्या प्रमुख बंदराचा दर्जा मिळाला आहे? त्यानंतर याचं उत्तर आहे मित्रांनो, 13व्या नंबरचा दर्जा देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह यांच्या हस्ते पशुधन गणनेच्या कोणत्या आवृत्तीचा समारंभ करण्यात आला आहे? तर मित्रांनो, 21व्या आवृत्तीचा शुभारंभ करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या ठिकाणी टाटा एअरबस भारतातील पहिले स्थानिकरित्या असेंबल केलेली C-295 विमान तयार करण्यात आले? तर मित्रांनो, गुजरात या राज्यात तयार करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, अलीकडेच क्रीडा मंत्रालयाने कोणता पुरस्कार बंद करण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार बंद करण्याचा क्रीडा मंडळाने निर्णय घेतला आहे. प्रश्न क्रमांक सहावा, जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक 2024 मध्ये भारताचा 180 देशांमध्ये क्रमांक किती आहे? तर मित्रांनो, उत्तर आहे 176. त्यानंतर प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय सैन्याने कोणत्या दिवशी मणिपूर आणि नागालँडमध्ये 78वा पायदल दिवस साजरा केला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, 27 ऑक्टोबर रोजी साजरा केला आहे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठवा, RBI governor Shashikant Das यांना UAS मासिकाने कोणते केंद्रीय बँकर म्हणून स्थान दिले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, सर्वोच्च स्थान हे देण्यात आलं आहे. प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या राज्यात अमित शहा पेट्रापोल येथे पॅसेंजर टर्मिनल मैत्री द्वारचे उद्घाटन केले? याचं उत्तर आहे मित्रांनो, पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक दहावा, अनुराग चौधरी यांची RBIने कोणत्या बँकेच्या MD आणि CEO पदी पुनर्नियुक्ती केली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, ॲक्सिस बँकच्या पदी CEO आणि MD पदी पुनर्नियुक्ती केली आहे. प्रश्न क्रमांक 11वा, नुकतेच जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण बनले आहेत? मित्रांनो, कॉमन प्रश्न आहे, एलोन मस्क हे श्रीमंत व्यक्ती बनले आहेत. प्रश्न क्रमांक 12वा, बिहारमधील भागलपूर जिल्ह्यातील सुलतानगंज रेल्वे स्थानकाचे नामकरण हिंदू तीर्थक्षेत्र म्हणून कोणत्या नावाने केले जाईल? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, अजगाईनाथ धाम हे नाव देण्यात येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13वा, अलीकडेच कोणत्या देशाने चीन बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह मध्ये सामील होण्यास नकार दिला आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ब्राझील या देशाने. प्रश्न क्रमांक 14वा, नुकताच तिसरा रोहिणी नय्यर पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, अनिल प्रधान यांना देण्यात आला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15वा, अलीकडेच जागतिक स्तरावर सर्वात तरुण FIDE बुद्धिबळपटू कोण बनला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, अनिश सरकार हा बुद्धिबळपटू बनला आहे. प्रश्न क्रमांक 16वा, कोणत्या राज्याने भारताचे पहिले समर्पित अर्धसंवाहक धोरण सुरू केले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, गुजरात या राज्याने. प्रश्न क्रमांक 17वा, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट म्हणून कोणाचा क्रमांक लागतो? तर मित्रांनो, उत्तर आहे सिंगापूर या देशाचा. प्रश्न क्रमांक 18वा, भारतातील पहिल्या रेड डॉट साईट पिस्तूलचे नाव काय? फॅन्टोम असं या पिस्तूलचं नाव आहे. प्रश्न क्रमांक 19वा, नोव्हेंबर 2024 मध्ये कोणत्या देशाने तिसरे महासागर शिखर आयोजित केले आहे? तर याचं उत्तर आहे भारत या देशाने आयोजित केले आहे. प्रश्न क्रमांक 20वा, दरवर्षी राष्ट्रीय शिक्षण दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, उत्तर आहे 11 नोव्हेंबर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 21वा, जागतिक सर्वोच्च रँकिंग असलेली भारतातील टेबल टेनिस खेळाडू कोण ठरले आहे? श्रीजा अकुला हे याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, 2026 साली होणाऱ्या राष्ट्रकुल स्पर्धेत कोणता खेळाचा समावेश नसणार आहे? तर मित्रांनो, हॉकी या खेळाचा समावेश नसणार आहे. प्रश्न क्रमांक 23वा, नुकतेच चर्चेत असलेले दाना उदारता हे चक्रीवादळ कोणत्या दोन राज्यांना धडकले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, ओडिसा आणि पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 24, कोणत्या देशाने हवेतून जमिनीवर मारा करणारे EZ Delia 305 हे क्षेपणास्त्र विकसित केले? तर याचं उत्तर आहे रशिया या देशाने. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25, औषध नियामक प्राधिकरणाच्या ICDRA 19व्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 26वा, भारतीय तटरक्षक दलाचे 26वे महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला? याचं उत्तर आहे मित्रांनो, परमेश शिवमणी. प्रश्न क्रमांक 27वा, नमो भारत ट्रेनचा पहिला वर्धापन दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? 21 ऑक्टोबर 2024 रोजी वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे, पहिला वर्धापन दिन. प्रश्न क्रमांक 28, पाचव्या राष्ट्रीय जलपुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला? तर याचं मित्रांनो उत्तर आहे ओरिसा या राज्याला सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 29वा, पश्चिम हिमालयात सापांची एक नवीन प्रजाती शोधण्यात आली असून शास्त्रज्ञांनी या प्रजातीला काय नाव दिले? तर मित्रांनो, अँगुलक्युलिस डिस्कॅपिरिओ असं नाव देण्यात आलं आहे. प्रश्न क्रमांक 30वा, भारत सरकारने सप्टेंबर 2024मध्ये मिशन मोसम सुरू केले होते. या उपक्रमाचा उद्देश काय? तर हवामान अंदाज वाढवणे आणि विशिष्ट हवामान घटकांचा व्यवस्थापन करणे हे याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 31वा, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या मते जागतिक स्तरावर इथेनॉल उत्पादन आणि वापरामध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, तिसऱ्या स्थानावर भारताचं स्थान आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 32वा, सध्या चर्चेत असलेले सॉर्कोपॉड हे कशाचे उपकरण आहे? इच्छामरण उपकरण आहे. प्रश्न क्रमांक 33वा, कोणत्या संस्थेने अलीकडेच SPRP launch केले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHOने हे लॉन्च केले आहे. प्रश्न क्रमांक 34वा, RTI कायदा पारित करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, तामिळनाडू हे राज्य ठरले आहे. त्यानंतर मित्रांनो, हा शेवटचा प्रश्न होता. असेच नवनवीन चालू घडामोडीबद्दल आपण प्रश्न या चॅनलवरती कम्युनिटी पोस्टमध्ये असतील किंवा असेच व्हिडिओच्या स्वरूपात आम्ही अपलोड करत असतो, त्यांचीसुद्धा तुम्ही उत्तरं नक्की द्या व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर.